शेट्टी साहेब, आज अ, इंदापूर न्यायालयामध्ये आला होता, नेमकं काय प्रकरण होतं, कशासाठी आला होता?
दोन हजार बारा साली इथं कर्मयोगी आणि इतर साखर कारखान्यांच्यावर जे ऊस दराचं आंदोलन झालं होतं, त्यानंतर ऐन दिवाळी दिवशी मोठा लाठीचार्ज घेऊन रस्ता रोको झाला होता, आंदोलन येरवड्याच्या जेलमध्ये आम्हाला टाकलं गेलं. आणि त्यावेळी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये मला वाटतं की सहा सात केसेस आमच्यावर गुन्हे दाखल झालेले होते आणि त्या संदर्भातल्या आता त्या सगळ्या केसेसच्या तारखेसाठी म्हणून आम्ही आज आलेलो आहोत.
विधिमंडळ चौकशीचा एक अहवाल समोर आलाय आणि त्यामध्ये माणिकराव कोकाटे हे जवळपास वीस मिनिटं अ, पत्ते खेळत होते असं समोर आलं, असं ट्विट रोहित पवारांनी केलंय. कसं बघताय?
नाही, या माणसाला अजून मंत्रिमंडळात का ठेवलंय हाच अजितदादांना माझा सवाल आहे. समज देऊन सुद्धा त्यांच्यावर काही परिणाम होत नाही. त्यांनी शेतकऱ्यांची वारंवार हेटाळणी केलेली आहे, चेष्टा केलेली आहे, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा अपमान केलेला आहे. कारण महाराष्ट्राचं विधिमंडळ हे सर्वसामान्य माणसांना न्याय देण्यासाठी आहे, सर्वसामान्य माणसांना जगणं सुसह्य व्हावं अशा प्रकारची धोरणं त्या विधिमंडळाच्या माध्यमातून सरकारनं राबवावीत ही निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींच्याकडून माफक महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. आणि त्या ठिकाणी हे लोक जर अशा पद्धतीनं जंगली रमी खेळत असतील तर यांना सरकारमध्ये राहण्याचा काय अधिकारच काय आहे?
हम्म.
तेव्हा तातडीनं त्यांना नारळ दिला पाहिजे. खरं तर मला माहित नाही त्यांची काय गुपित अजितदादांची, एकनाथराव शिंदेची आणि देवेंद्र फडणवीसांची काय गुपितं त्यांच्याकडे आहेत माहित नाही. त्यामुळेच कदाचित त्यांच्यावर कारवाई करायला ते घाबरत असावे.
अजित पवारांनी एकंदरीत अ, कोकाटे यांच्या वागणुकीवर नाराजी तर व्यक्त केलीच, पण ते नाराजी व्यक्त करून त्यांनी दाखवली, पण
म्हणूनच म्हणतो की नाराजी व्यक्त करतायत पण त्यांना राजीनामा द्या असं ठणकावून सांगत नाहीत. म्हणजेच काय काय गुपितं त्यांना माहिती आहेत का?
माणिकराव कोकाटे यांनी शनीचं दर्शन घेतलेलं, शनिदेव पावला असं म्हणायचं का माणिकराव कोकाटेंना?
शनी पावला काय मला माहित नाही, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा मात्र त्यांच्यावर राग आहे.
आ- माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याचा चेंडू जो आहे तो मुख्यमंत्र्यांच्या कोर्टामध्ये ढकलला होता, अजित पवारांनी तसं स्पष्ट केलं होतं. मग सरकारकडून पाठराखण केली होती अजून.
मी पुन्हा पुन्हा म्हणतोय की काही गुपितं माहिती आहेत काय या सगळ्यांची माणिकराव कोकाटेंना?
हम्म.
एकदा स्पष्ट होऊ दे, महाराष्ट्राला कळून दे.
महाराष्ट्रातील एकंदरीत राजकीय परिस्थितीवरती संजय राऊतांनी टीका केली की भ्रष्टाचारी नेत्यांना वाचवण्यासाठी राज्यात नवीन फडणवीस ऍक्ट आणलाय, राज्यपाल कारवाई करणार करत नाहीत, आम्ही आता राष्ट्रपतींकडे जाणार आहोत.
हे राज्यच कसं चाललंय हे सर्वसामान्य माणसाच्या समजण्याच्या पलीकडे गेलेलं आहे. इथं शेतकरी आत्महत्या करतायत, दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत. नव्वद हजार कोटीची ठेकेदारांची बिलं थकलेली आहेत, त्यामुळे ठेकेदार आत्महत्या करतायत. जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सरकारच्या वेगवेगळ्या विभागामध्ये काम करणारे कर्मचारी आहेत, मग ते आरोग्य विभागातले ते असतील, पाणीपुरवठा विभागातले असतील, अँब्युलन्स ड्रायव्हर असतील, जिल्हा परिषदेतले असतील, त्यांचे तीन तीन चार चार महिने पगार होत नाहीत. रोजगार हमीतून ज्या शेतकऱ्यांनी विहिरी काढल्यात त्या रोजगार हमीच्या मजुरांची मजुरी मिळत नाही. गाजावाजा करून मुख्यमंत्री पाणंद योजना राबवली, त्या त्या पाणंद योजना होत नाहीत कारण त्याला पैसा नाही. असे एक ना अनेक चार चार वर्ष झालं शेतकऱ्यांना ठिबक सिंचनाचं अनुदान मिळत नाही, तरी हे सरकार चाललंय. म्हणजे यांचे भत्ते मिळत आहेत, ह्यांना उडवायला पैसा मिळतोय, पण सरकार म्हणून ज्या जबाबदारी आहेत त्या जबाबदाऱ्या पूर्ण होताना दिसत नाही.
सरकार चाललंय तुम्ही असं म्हणता, पण सरकार चाललंय त्या सरकारमध्ये धुसफूस दिसते. कारण काल अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्ताने जेवणाची पार्टी होती ताजला, तिथे शिंदेच्या सर्वच आमदारांनी दांडी मारली, फक्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच उपस्थित होते. मग धुसफूस आहे म्हणायचं.
आता त्यांनाच माहित काय धुसफूस आहे का काय आहे, परंतु ह्या तिन्ही आघाड्या तिन्ही पक्षांच्यावर महाराष्ट्रातली जनता मात्र नाराज आहे एवढं नक्की.
तुमचं एक पत्र व्हायरल होतंय, नांदणे मठाचा माधुरी तरी वन विभागाने घेऊन जावा अशाचं दोन हजार अठराचं पत्र. काय नेमकं पत्र काय आहे किंवा त्याचा आशय काय?
त्या तो नांदणीचा हत्ती पस्तीस वर्षापासून त्या मठामध्ये होता.
हम्म
अगदी चार पाच वर्षाचा असताना त्या हत्तीचं पिल्लू आणलं. आज त्या हत्तीचं वय चाळीस वर्ष आहे. मधल्या काळामध्ये जेव्हा मी पत्र लिहिलं दोन हजार अठरा साली, त्यावेळी त्या हत्तीचा जो माहूत असता, हत्तीला एक प्रशिक्षित असा माहूत असावा लागतो आणि तो महाराष्ट्रामध्ये कुठं प्रशिक्षित होत नाही.
हम्म
तामिळनाडू किंवा कर्नाटकमध्येच त्याचं प्रशिक्षण होतं किंवा तिथं प्रशिक्षित माहूत मिळतात. अचानक नागाप्पा नावाचा जो माहूत होता त्याला हृदयविकाराचा धक्का बसल्यामुळं त्याला डॉक्टरने आता काम करायला मनाई केली आणि त्यामुळे माहुताविना हत्ती ठेवणं ही हत्तीच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून बरोबर नाही, घातक आहे. अतिशय संवेदनशील आणि नाजूक असा हा प्राणी असतो आणि म्हणून त्या मठाच्या विश्वस्तांनी मला विनंती केली की महाराष्ट्र सरकारच्या वन विभागाचा एक हत्ती कॅम्प गडचिरोलीला आहे, आम्हाला दुसरा माहूत मिळेपर्यंत काही दिवसासाठी म्हणून हा हत्ती गडचिरोलीला ठेवण्यात यावा. आणि तशा प्रकारचा पत्रव्यवहार आपण केला तर मी त्यावेळी खासदार होतो, तर लवकर गती होईल. परंतु त्यावेळी वन विभागानं स्वारस्य दाखवलं नाही. दरम्यानच्या काळामध्ये अथक प्रयत्न करून आत्ताचा जो इस्माईल नावाचा माहूत आहे तो शोधून आणला आणि हत्तीचा पालन पोषण अतिशय चांगलं झालं. परंतु त्यावेळी लिहिलेल्या पत्राचं आज काही लोक भांडवल करतायत.
शक्तीपीठ करण्यावरती
गाडगे, छावा संघटनेचे गाडगे त्यांना मारहाण झाली. या शेतकरी संघटना रस्त्यावर उतरणार आहे.
ज्या दिवशी मारहाण झाली त्याच वेळी आम्ही म्हटलं की यांना माज आलेला आहे आणि हा माज उतरवण्याची गरज आहे.
तुम्ही उतरणार आहे आता रस्त्यावर?
ज्यावेळी गरज भासेल त्यावेळी आहेच ना, आम्ही कायमच
आता येणाऱ्या स्थानिक
शक्तीपीठ शक्तीपीठ मार्ग करण्यावर सरकार ठाम आहे. शेतकरी संघटनेची काय भूमिका असणार?
होऊन देणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अ, अनुषंगाने तुमचा पुढचा अ, वाटचाल कशी असणार आहे?
ज्यावेळी जाहीर होऊन होतील त्यावेळी बघू.
शक्तीपीठ मार्गासंदर्भात तुमची पुढची रणनीती काय असेल?
कारण निवडणुका लढवणं हा आमचा उद्देश नाही, लोकांना न्याय मिळवून देणं हा आमचा उद्देश.
तो तुम्ही म्हणता शक्तीपीठ मार्ग होऊन देणार नाही, काय रणनीती असणार आहे पुढची?
होऊनच देणार नाही आणि पहिल्यापासूनच त्याचं रेखांकन करण्यापासून त्याला आम्ही विरोध केला.
शेट्टी शेट्टी साहेब, तुम्ही आणि सदाभाऊ खोत एका केससाठी इथं एकत्र दिसला, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी पुढे एकत्र दिसणार का?
त्यासाठी काही धोरणं बदलावी लागतील.
कुणाला?
सरकारच्या विरोधात ताकदीनं उभा राहण्याची हिंमत दाखवावी लागेल. ती हिंमत सगळ्यांच्यामध्ये असेलच याची गॅरंटी मी देऊ शकत नाही.
सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण जे आहे त्या प्रकरणी उच्च न्यायालयानं जे मारहाण करणारे पोलीस होते त्यांच्यावर गुन्हे दाखल करा असा आदेश दिले होते.
सदाभाऊ खोत.
सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारने त्याला आव्हान दिलं.
पोलिसांना कळल वरिष्ठांचं ऐकून जर का निरपराध लोकांच्यावर मारहाण केली तर काय होतंय हे कळल आता पोलिसांना.